अग राधे तू हळू हळू चालना, त्या मथुरीच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तिथे भेटेल यशोदेचा हारी, कर तुझ्याशी ग थोडी. तिथे भेटेल यशोदेचा हारी, कर तुझ्याशी ग थोडी. तुझ्या नाकात हाय नथनी, ना तुझी तो करेल कोणी. नाकात हाय नथनी, ना तुझी तो करेल कोणी. तुझी ओढी वेणी भरल्या बाजारी, ओढी वेणी भरल्या बाजारी. अग राधे तू हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अग राधे तू हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू करू नको लई नखरा.
मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात, तुझ्या केसात, तुझ्या केसात हाय गजरा, तू कर नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू कर नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू कर नको लई नखरा. तनुजा गाते गवळणीला ऐकतो माझं जरा, गाते गवळणीला ऐकतो माझं जरा, गाते गवळणीला ऐकतो माझं जरा. अग राधे तू हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. अग राधे तू हळू हळू चालना, त्या मथुरेच्या बाजारी भेटना. तुझ्या केसात, तुझ्या केसात, तुझ्या केसात हाय गजरा, तू कर नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू कर नको लई नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, तू कर नको लई नखरा.
नक्कीच अप्रतिम असं गायन, अप्रतिम गौळण गुरुवर्य Tanuja shingole अप्रतिम असं सादरीकरण या ठिकाणी केलं गेलं.
हा तनुजा, तुझ्या गवळीने ना आपल्या सगळ्या शहापूर तालुक्यातल्या महिला नाचल्या वृषाली मंचवर, कारण प्रत्येक मंगळागौरीत तुझी म- गौळण ही अगं राधे तू हळूहळू चाल, म्हणजे सगळ्या हळूहळू नाही ते जोरात चालल्या आणि जोरात धमाकेदार त्या गव- गवळणी झाल्या, मंगळागौर झाल्या. म्हणून तुझे धन्यवाद, कारण तुझ्यामुळे आमच्या मंगळागौरीने पण प्रसिद्धी मिळाली. आणि माझे मित्र बाळूशेठ शिंगोळे यांचाही धन्यवाद, तर त्यांनी यांना फोन नाही केला, आमच्या गवळणी तुम्ही वाजवता नाचता, बरोबर आहे ना? आपण धन्यवाद तुमचं, आणि तुमच्यामुळे आम्हाला प्रसिद्धी मिळाली, तो ऑलरेडी प्रसिद्ध आहे. धन्यवाद.
पुढील गायिका तनुजा बाळासाहेब शिंगोळे, वृषाली सामाजिक संघटनेच्या वतीनं हा भव्य दिव्य सन्मान सन्मानपत्र गुरुवर्य सुरेशजी खरत आणि आई वडील हे या ठिकाणी उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या, टाळ्या कमी पडतायत. वो बाग ही क्या जिसमें माली न हो और प्रोग्राम ही क्या जिसमें ताली न हो. टाळ्या द्यायचे. बघता बघता संपूर्ण महाराष्ट्रभर गायिकेचा आवाज पोहोचला. युट्यूबच्या माध्यमातून हजारो रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी गायिका Tanuja shingole.